हे कुबेर महादेव चिंतन मोरया, आनंदाचा उदय गणपती चांगलं मोरया.
हे हर महादेव चिंतन मोरया, आनंदाचा उदय होतो गणपती मोरया.
हे बघा असे नागलीचे पानं ते असते. तर नागलीचे पानाचं आतापर्यंत तुम्ही कधी वेल बघितलं नसेल, असं वेल असतो नागलीच्या पानाचा. तळी भांडाराला त्याला लागतो. हे भैयाने तोडले तर असे तोडले. आता त्याच्यावर नाही का ते भाकऱ्याचं ते बांधून तळी उचलायची. भैयाची तळी उचलून झाली, आता घरची उचलायला लागून पानं घ्यायला आलो तर त्यांची पण तळी उचलायची, ती पण उचलून घेतली. अशी तळी उचलायची गावाला. तर तर चला आता आपण आपली पण बघू.
या बघा, आता आम्ही पानं घेऊन चाललोय. आ- आता तळी उचलायची आम्हाला थोडी केला.
तळी भांडाराला आता आपलं घरचं झालेलं आहे, तयार करून घेतलं बहिणी आता. ते हे असं बनवून घेतलंय, याला रोडगे म्हणतात नाही का.
व्हिडिओ चालू होतो.
बघा आपली बहिणी पण बनलेत आणि अशी भाजी ते बनवून घेतली. ही भाजी बनली. तळी भांडाराचं काय महत्त्व असतं नाना त्यांना विचारून घेऊ आपण.
आज बोलू का?
काय असतं नाना?
आज अ, जेजुरीत आज मोठी जत्रा आहे. आज तळी भांडाऱ्याचा शेतकऱ्याचा मान आहे. आज आज प्रत्येक घराने तळी भांडारा उचले ते.
नाही तुम्ही ते मला पहिल्यांदा काहीतरी म्हणले होते ना की कांद्याचे पातन ते ना आपण काहीतरी काय.
नाही नाही, मग सांगतो ना. मग त्याला तळीला काय काय लागतं? वांग्याचं भरीत, कांद्याची पात, हिरवी मिरचीची मिरची वाटून त्याच्यात टाकायची. मग हळद, भंडारा, खोबरं ते ठेवायचं. पाच मुलं बोलून आणायची. मग ते तळी भांडारा उचलायचा, तळी उचलायची, मग भंडारा लावायचा कपाळात. असं आहे आमचा सण आहे आज.
नाही तुम्ही मला म्हणले होते ना काहीतरी की वांग्याचं भरीत आणि ते काहीतरी मग खाता नाही तसं ते मला सांगा ना काय ते.
आणि मग ते वांग्याचे भरीत तिथून पुढं खायचं ना. मग तळी उचलल्याच्या पुढं, अगोदर नाही.
नाही नाही म्हणजे आतापर्यंत तुम्ही आतापर्यंत कधी खाल्लंच नव्हतं ना. तुम्ही म्हणले ना तळीच्या नंतरच खावं लागत असं.
आम्हाला इथून पुढं आता सुटका झाली खायला. आम्ही आजपर्यंत पथ्य धरलं, धरावंच लागत आम्हाला ते दरवर्षी. तळी उचलल्याशिवाय आम्हाला परवानगी. आता इथून पुढं वांगे खायला परवानगी झाली
म्हणजे आतापर्यंत नव्हतं खाता येत ना.
ना. आता पोहत नाही, आता पोहत खातच नव्हतो आम्ही, आणले नाही.
हे बघ आजपासून त्यांना आता
आज पोहत आपले घरगुती वांगे आहेत. आता इथून पुढं आम्हाला मुभा झाली.
आता इथून पुढे वांग्याची भाजी ते बनवू शकते ते.
हा, भाजी सुरू झालं, सुरू झालं आमचं आजपासून. जुनी पद्धतीने चाललेत आम्ही अजून. जुने पथ्य असं असतं का जे जे पथ्य जुनं चाललं पिढून पा ते धार धरीत आलो आम्ही आज पोहत, आणि अजूनही बी धरणार आम्ही हायतावात. आमच्या पाठीमागं काही हो.
जे आहे ना पहिल्यापासून ते आहे. आणि चुकीचं एक पण नाही का, म्हणजे वार बीर जर असला ना तर वार काटेकोरप्रमाणे पाळते ते.
हा, नाही खाणार नाही म्हणजे नाहीच खाणार.
चुकून म्हणजे काही चुकी पण होऊन देत नाही, काही खात पण नाही. तसं नाना तर ते काही खातच नाहीत बाकीचं पण काही पण तरी पण कोणती वाराच्या प्रमाणे जर जो वार आहे ना त्या दिवशी पहिले कॅलेंडर चेक करणार, त्याच्यानंतरच चालणार. प्रत्येक कोणताही वार असो ते नियमाप्रमाणे एकदम.
आता हे कुठून आलाय बा खंडोबा? नाना किती भारी आहे नाही का, आज खंडोबा पण आला.
हे ते चाल.
ती काय नाही करत, ती मस्त राहते.
यो खंडोबा पण आलाय तळीच्याच टायमाला नेमकं.
हात नको
चल चल त्याला काही खाल टाका ना नाना.
हात नको हात नको ती नाही नाही खा टाक, तुकडा टाक ना तिला.
नेमकं आज त्याचाच मान आहे आणि तोच आला लगेच घरी.
तुकडा टाक ना ती
अरे थांब
भाकर आतमध्ये आण ना
आणतो ना बाई, दे का त्याला थोडी भाकर.
तिकडं आण जाऊन.
काय करते?
खोबरं चिरते.
बरं बरं घे चिरून. त्याला भाकर टाकून घे, कारण टायमाला आलाय देव दारात.
ये ते ते बाळाला खूप लागली.
चपाती खाऊ घालू आणि त्याला भंडारा पण लावू.
हा
चल
ते ते ठेवून दिलं होय जागी पास.
किती खुश झाला पाहिजे ना, त्याला भूक लागली ती. अरे थांब, पळून गेला ते काय, थांब.
नाही नाही ती खाईन. बस बस जागेवर बस
बघ ना त्याला किती जोराची भूक लागली ती माहिती का. त्याला आपण भंडारा लावून घेऊ,
कोण नाही ठेवत.
त्याचा मान आहे आज नाही का भंडाऱ्याचा. ते आपली तळीची पण ही तयारी, ह्याचं ताट वगैरे बनवून घेतलंय. आता तळी उचलून घेऊ, सगळेजण आले आहेत आता मित्रांनो, ते सगळेजण तळी उचलायला पाच जण लागत असते. तर मेजरला त्यांना बोललो होतं, सुट्ट्या आले होते.
बसा बसा चौकोन बसा बसा.
नाना पण अगरबत्ती पेटून घेऊन आलेत आता.
हा बसा बसा चौकोन. हे कुर्बे हर महादेव चिंतन मोर आनंदाचा उदय उदय भैरव कोर्या दमा दमा टोपी ठेवते मला आता. हम्म हे मावले ते निवेदन द्या बाजूला.
कुठे ठेवायची?
याच्यावर वा तुम्ही भंडारा सगळा. हे म्हणजे देव द्या माझं नेले राहणार सगळे त्याच्यावर वा भंडारा सगळा.
हम्म.
सगळेजण वा त्याच्यावर. निवड ठेवी ना त्याची रोड गेट होई ना सगळ्याला पाच माऊली
ठेवा ना.
हम्म.
तिथं ठेवी ना त्याच्यावर तिथं ठेवायचे सगळ्याला. भंडारा वा तिथं भंडारा लावाय कोणाला लाव.
आज ठेवायला लागली का?
हम्म.
हा, पाच जणांना ठेवायचे ना, त्यांचं ठेवा.
पाच जणाला पाच वा पाच झाले पाच झाले का?
चला आता परत उचलायचे का? हा
हम्म.
हां परत एकदा उचलायचे.
परत बसलं.
हा, उचलून तसेच बाहेर न्यायचे मग.
हां हां बरं हां. हे कुर्बे हर महादेव चिंतन मोर आनंदाचा उदय उदय भैरवा
चिंतामणी मोरया, आनंदाचा उदय उदय भैरवाचा चांग भले कोर्या.
मोरया.
द्या इकडं सोडा.
आता बाहेर जाऊ द्या, धरा टोपी.
हा खा रोट घे तुम्ही आता.
हा हा, माऊलीन तर खाल्लं बी लगेच.
मग ब्लॉक मधून खाल्लं मी.
हे रोडगे असे नाही का खायला लागते आता, हे भारी होतं. आपण असं मध्ये जर भरीत बनलं ना ते असं होत नाही, पण आज जसं आपण हे रोडग्याला बनवतो ना तसं बनत नाही. आज भारी बनतं ते ना,
हम्म.
आजच बनवत.
आता दुपारचे बारा चाळीस झाले तर आणि मी चाललोय पुण्याला. बाईचा चेहरा सुकून चाललाय, तिला असं वाटतं आता कवा येतोय कवा नाही. हा तिला मी नसलो का दमच निघत नाही, तिला असं वाटतं आता कधी येईन काय माहिती.
लवकर ये बर का.
आणि तिच्यामुळे चाललोय, तिला ती कढई ती आणायची ना, कमेंट येते आता कढई नाही आजीला, तर कढई घेऊन यायची.
लवकर ये, मी वाट बघन. फोन लाव मला.
हा लावतो लाव,
ल कवाशिक येशील कवाशिक नाही.
हा येतो तुला. तर मी मी कुठे गेलो का असं वाटतं तिला जावाच नाही, त्याच्यामुळे मला शिपवरती नको जाऊ म्हणते, इथंच राह माझ्यापाशी आणि हिच्यापाशी थांबायचं आता. नाना कसे बसले, नानाला तर टेन्शन येतं आमचं दोघाचं, काय चाललं तर काय नाही म्हणतात. मला साईडला काढ आहे, मला घेत नाही. नाना म्हणते ना मला व्हिडिओमध्ये घेत नाही तू.
मला नाही घेत ते, मग वास येतोय.
<laughs> तर चला आता लवकर उरकून घेऊ आणि निघू. जाऊ का मग बाई, जाऊन येतो आता.
हा जाय, पण जपून जाय. तिथे गेले फोन लाव आम्हाला आणि काळजीनं मागं ये लवकर.
हा येतो ना.
हा, ती चाप लांब जायचं, जपून चालव गाडी जरा थिराणीच.
बरं बरं जातो जा म्हणे, तुला गेलो फोन लावतो मग.
हा.
जाऊ का मग?
हा.
तर चला मग आता.
हं. गाडी चालली का फोन उचली जात जाऊ नको. कोणी फोन लाईत लोक, फोन उचलायचा नाही गाडी चालली. थिरवणी गाडी चालायची.
बरं बरं काय नाही, टेन्शन न घेऊ, जातो मी त्यामुळे.
हा.
ब्लूटूथ चाललेलं आहे कानाला तिला.
हा.
हां जाऊ का नाना मग? तर फायनली थांबलोय आता इथं मंचुरियन वगैरे खाऊ, लय खूप झालंय. खाणे काय इथलचं मंचुरियन नाही का एवढं भारी लागतं ना. तर मी ज्यावेळेस इथं ऑर्डर वगैरे मारायचो ना पहिल्यांदा, त्यावेळेस खायचो संध्याकाळी, आणि पंचवीस रुपयामध्ये नाही का पोट भरून जायचं, तसं पाणी प्यायचं आणि झोपायचं. तर हे मंचुरियन होतं ते पोट भरायचं याने खाल्लं का.
एक नंबर आहे. झाला दीपक.
तर फायनली आता दीपक बस पोहोचलोय.
काय विषय?
हसतो दीपक.
आता यांनी गाळा भेट घेतली बघा आता.
रस्त्यावर
का
चला
दीपकने आता गाळा. आता फायनली आता दीपकच्या रूमवर आलो.
बघायची रूम येतात खातो काम करतो.
मिक्सर कुठे? मिक्सर ती
आणि याची याची एक खासियत आहे, जेवत नाही, जे काय आणतं मिक्सर टाकलं.
हे मिक्सर हे मिक्सर हे मिक्सर मी खातो लगेच.
याला टेन्शन आलंय. आता भरपूर मस्ती झाली. आता सो फ्रेश वगैरे होत होतं आणि थोडं बाहेर जेवायला जायचं आहे, कारण त्याच्याकडे मटण पण नाही, एवढं कांदे वगैरे आहेत. तर बाहेर जाऊन जेवण करून येऊ.
तू पुण्यात येऊन माझ्या रे भाऊ. अरे भाडे ना तुम्ही. अरे पाच हजार भाडे भाऊ, दहा हजार घेते नाही.
मग कवाड लावून दिली बाई मला.
मग तू कुठे चालला लोकांच्या घरात?
अरे कवाड मागली ती.
अरे आपलं घर इकडे आहे.
आधी कवाड मागली म्हणजे.
घर शेजारीच आहे.
हा.
ए राह नाही.
तुम्हाला कुठं न्यावं हे बघा, असं याच्यामुळे यांना कुठं न्यावं नाही.
अरे मोबाईल खराब केला.
जिने आता नाही का चपाती आणि अशी मिरची दिली होती, तिला वाटलं नाही का भाजी वगैरे काही वाटाणे भेटते नाही भेटते.
तिकडं बटन घेतलं तिकडं.
आणि मी कधी घेत नाही भाजी वगैरे नाही का, कारण मला ते बाहेरच्या भाज्या वगैरे आवडत नाही जास्त.
हे आपली चटणी.
त्याच्यामुळे चटणी दिली होती ना, किती भारी चटणी दिली लसणाची. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो. शेवटी आम्ही तिथं जाऊन पण नाही का चपाती आणि मिरचीच खाल्ली. काही चांगली चव नव्हती आणि काही मिसळ नाही ते. आणि वरून सेल्फ सर्व्हिस, पाण्याची बॉटल मागली त्यांना, ते म्हणले स्वतः जाऊन घेऊन या. असं इकडं सिटीमध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नाही का काहीच तथ्य नाही काहीच, म्हणजे
म्हणून मग मित्र घेत नाही.
बोललो रे मी.
जेवण वगैरे काही चांगलं नाही, ते टेस्ट वगैरे काहीच नव्हती. ते एक मिसळ म्हणजे त्यात फक्त पाण्यात मिसळ टाकलेली होती, मसाल्याचं पाणी होतं, तेच खाल्लंय. जाताना एवढे खुश होत होतं. हे माऊली कसे होते सांग रे.
नको.
हां, <laughs> माऊलीने खाल्लं हो बिचाऱ्याने.
नको.
दीपक तर चेहराच उतारला एक घास खाऊन.
पोटाला पैसा आले म्हणजे खावा लागेल बोला.
हां,
पैसा आले म्हणजे जेव्हा काही खावा लागेल त्याला.
पैसा दिला म्हणून खाल्लाय माऊलीने, नाही ते खरंच चपाती मी तर तेच खाल्लं फक्त. आपली बाईच्या हातची जाऊ दे चव आहे. बरं ते जाऊ द्या, आजचा ब्लॉग कसा होता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. Thank you for watching आजचा blog. Bye bye, good night.